उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद इथनं वेकन्सीज घेऊन आलेले आहे. Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चौथी पास कॅन्डिडेटसुद्धा अप्लाय करू शकता. केंद्र सरकारची नोकरी आहे. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. वेतनही खूप चांगलं असणार आहे. अर्ज फी फक्त दोनशे रुपये असणार आहे. ॲप्लिकेशन हे ऑफलाईन करायचं आहे. स्पीड पोस्टने ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. नोकरी पर्मनंट स्वरूपाची असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने माझा चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद. तर सफाई कामगारासाठी उमेदवारांची निवड करायची आहे आणि इच्छुक किंवा पात्र उमेदवाराकडनं अर्ज मागविण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता जे वेतन आहे ते खूपच चांगलं आहे. पे मॅट्रिक्स एस थ्रीनुसार असणार आहे आणि तुम्ही पाहू शकता जी लास्ट डेट आहे ती दहा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत आहे, पाच वाजेपर्यंत. आणि कार्यालयात तुमचे जे अर्ज आहे ते पोचले पाहिजे स्पीड पोस्टने. आता स्पीड पोस्टचा जो ॲड्रेस आहे तो दिलेला आहे. छत्रपती संभाजीनगरला तुम्हाला पोस्ट करायचा आहे. आता पात्रता काय असणार आहे, तर उमेदवार भारताचा नागरिक असावा, उमेदवाराने किमान चौथी पूर्ण केलेली असावी उत्तीर्ण, आणि उमेदवार जाहिराती प्रसिद्ध त्या तारखेला अठरा वर्षापेक्षा लहान नसावा किंवा अडतीस वर्षापेक्षा मोठा नसावा. म्हणजे एज ग्रुप जे आहे ते अठरा ते अडतीस वर्ष असणार आहे. त्रेचाळीस वर्षे मागासवर्गीयांसाठी असणार आहे आणि उमेदवार हिंदी मराठी भाषा लिहिता वाचता बोलता येणे आवश्यक आहे. उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. पात्र उमेदवाराकरिता अटी: उमेदवार करार करणे कार्य करणे सक्षम असावा. त्यानंतर नैतिक पातळीच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेला नसावा, म्हणजे केस नसावी उमेदवारावर. कोणत्याही न्यायालय, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, संघ लोकसेवा आयोग याच्या कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्याच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे प्रतिरोधित केलेले नसावे किंवा अपात्र ठरवलेले नसावे. गव्हर्नमेंट एक्झाममध्ये तुम्हाला अपात्र किंवा मग कायमचे प्रतिबंधित केलेले नसावे. फौजदारी गुन्हा नसायला हवा, दोषी ठरवलेले पण नसायला हवे, फौजदारी गुन्हा नसायला हवा. त्यानंतर चौकशी प्रलंबित नसावी आणि लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र पण तुम्हाला द्यायचे आहे. दोनच अपत्य असणे आवश्यक आहे. दोनपेक्षा जास्त असतील तर तुम्हाला सरकारी नोकरी कोणतीच, ही काय कोणतीच नाही मिळणार. तर उमेदवारांनी अर्जासोबत खालील दाखल्यांचे स्वप्रमाणपत्र म्हणजे स्व स्वतः साईन केलेलं, सेल्फ अटेस्टेड केलेले झेरॉक्स तुम्हाला लावायचे आहे. शैक्षणिक पात्रतेचे परीक्षेचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र म्हणजे चौथी, सातवी, दहावी, अकरावी, बारावी जेवढं तुम्ही केलं असेल तेवढं. शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र असावं. उमेदवारांचे दिव्यांग असल्यास दिव्यांगत्वाचा दाखला, त्यानंतर जातीचा दाखला, सफाई कर्मचाऱ्याचा पूर्व पूर्ण पूर्व अनुभव असेल तर अनुभवाचं प्रमाणपत्र, डोमिसाईल महाराष्ट्र रहिवासी आदिवासी प्रमाणपत्र, महिला असतील तर विवाहित उमेदवाराचे नाव बदलले असल्यास तर मॅरेज सर्टिफिकेट, त्यानंतर सेवा योजना कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्र, इतर इतर विशेष अर्थ असल्यास त्याबाबतचा दाखला, कोणतेही दस्तावेज जे तुम्हाला द्यायचे असेल ते. तर मूळ कागदपत्रे, दाखले, कागदपत्रे जोडावीत. लहान कुटुंबाचा प्रतिज्ञापत्र, चारित्र्य पडताळणी पत्र, त्यानंतर शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकारीकडनं पत्र की मला हरकत नाही आहे तुम्ही इकडे अर्ज केला असं. आता तुम्हाला या अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहायचा आहे, पाच रुपयाचं पोस्टाचं तिकीट लावायचं आहे, कोरं पाकीट ठेवायचं आहे आणि पासपोर्ट आकाराचा स्वतःचा फोटोसुद्धा लावायचा आहे. तर अर्जाची छाननी होणार आहे आणि जे अर्हताधारण उमेदवार आहे त्यांना बोलवण्यात येईल आणि तुम्हा तुमचं सिलेक्शन होईल. शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटला बोलवण्यात येईल. अटी अटी शर्तीनुसार पात्र असल्यास त्याला रुजू करण्यात येईल. आता मूल्यांकन पद्धत, जर जास्त विद्यार्थी असेल तर मूल्यमापन होईल, प्रात्यक्षिक परीक्षा होईल पा पंधरा गुणांसाठी, शारी तीस मार्क असतील. शारीरिक क्षमता चाचणी, कार्यक्षमता चाचणी दहा गुणांसाठी, तोंडी मुलाखत दहा असे पन्नास गुण असतील. पद्धत तुम्हाला माहिती ऑफलाईन करायची आहे. ह्या आवश्यक सूचना तुम्ही वाचून घ्याल आणि खाली दिलेला इन्स्ट्रक्शन्स वाचून घ्याल. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.